आरोग्य विभाग मी जेव्हा आरोग्यमंत्री होतो तेव्हा मेळघाट तिकडं गुजरातची गुद्ध बॉर्डर कुठलं गाव होतं एक तिकडे तर रंगुबेलीमध्ये गेल्यानंतर तिथं पण आपलं हे होती पी एस सी पी एस सी होती तिथले लोक आले मला भेटायला बोले तुम्ही सत्तर वर्षानंतर पहिला मंत्री बघितला त्यांनी तिकडं तर म्हणाला मंत्री तर जाऊ द्या कोणीच आलं नाही आमच्याकडं मी बोला रे म्हणून तर मी आलो कोणी आलं नाही तिथं मी येतो त्यामुळे अशा दुर्गम भागात देखील मी त्यावेळेस गेलो आणि मला आठवतं आहे की ते बच्चूसाठी वॉर्मर काय काय आपण नेबुलायझर सगळं आपण घेऊन गेलो सगळं ट्रकचे ट्रक भरून घेऊ घेऊन गेलो तिकडे आपलं हे होतं काय ते काय अन्नधान्य आपल्याला लागलं ते तो एरिया होता ना कुपोषण कुपोषण हां तर तिकडे आता आपल्याला कसं आहे मी मंत्री आहे पण आता ते बोलू शकत नाही मी पण ते फायली बिलींचा जे काही चुका प्रवास आहे ना तो काय त्याच्यात काय तुमची काय चूक नाही आहे पण मी इकडूनच सगळं ट्रकमध्ये सामान लोड केलं मला डायरेक्ट तिथं नेऊन वाटायचं आहे आता फायली करत बसलो तर ते माझं मंत्रीपद जाईल तो पण फाईल तयार व्हायची नाही म्हणून मी इथूनच तेथून सगळं साहित्य ते घेतलं सगळं बुक केलं ट्रकमध्ये लोड केलं आणि तिकडे जाऊन डायरेक्ट वाटप केलं बोले असा मंत्री पहिल्यांदा बघितला बोले म्हणून तर मी आलो आहे तुमच्याकडे आधी बघितलं नाही म्हणून तर मी आलो आहे आधी बघितलं असतं तर त्याचं काय अप्रूप आहे शेवटी सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे आपल्याला इमिजिएट ताबडतो बघतो करतो पाहतो हे नाही